नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. Mission Olympic Games Association India यांच्या वतीने के के प्रोटीन हाऊस सांगली आयोजित मिरज तालुक्यातील सर्वात मोठी मॅरेथॉन स्पर्धा आरग मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आहे. मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा दिनांक 14 जानेवारी रोजी होणार आहे. या स्पर्धेच्या विजेत्यांना भरघोस अशी बक्षिसेसुद्धा आयोजित करण्यात आली आहेत. ही स्पर्धा वयोगटानुसार आयोजित करण्यात आली आहे. महिला तसेच पुरुष यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेमध्ये सर्व सहभागी स्पर्धकांना किट, सहभागी स्पर्धकांना मेडल, सर्टिफिकेट, झुंबा डान्स तसेच चहा नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. मिरज तालुक्यातील तसेच सांगली जिल्ह्यातून तसेच इतर ठिकाणच्या स्पर्धकांना आयोजकांनी आवाहन केले आहे की जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घ्यावा, असे आयोजक पैलवान ओंकार काटकर यांच्याकडून सांगण्यात आले आहे. संपर्कासाठी क्रमांक पैलवान ओंकार काटकर 7385888580, उदयसिंह गायकवाड 9404552161, संतोष माने 9595265612, राजकुमार भोसले सर 9766974365, प्रवीण चौगुले 9359159918, पैलवान नारायण पाटील, पैलवान अभिजित जाधव, माननीय विष्णुपंत पाटील बेडग, शुभम पाटील, दत्तात्रेय उर्फ अप्पू नाईक, मोशीन मकानदार, सोमनाथ चौगुले, रोहित निकम, सुनील नाईक, सागर चौगुले, अनिकेत पाटील, पैलवान आकाश पाटील, पैलवान राहुल नाईक हे संयोजक आहेत.